नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
देवेंद्रजी, बुलढाण्याच्या सभेत संजय राऊतांनी मोदीजींची तुलना जी आहे ती औरंगजेबाशी केली आज बोलताना.
संजय राऊत कोण आहेत? तुम्ही संजय राऊत सारख्या माणसाबद्दल मला तुम्ही प्रतिक्रिया विचारता, माझी तर काय प्रतिमा ठेवा.
सर, रवी राणांनी तुमची दोनदा भेट घेतलेली आहेत खासदार नवनीत राणांच्या उमेदवारीवर.
पाटलांची नाराजी दूर झाली आहे का?
भाजपमध्ये त्या प्रवेश भेट घेतली.
असं आहे की अमरावतीची जी जागा आहे ही भारतीय जनता पक्ष लढेल. जो उमेदवार असेल तो भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावर लढेल. नवनीत राणा तिथल्या सिटिंग आमदार खासदार आहेत. नवनीत राणा पूर्ण 5 वर्ष भारतीय जनता पक्षासोबत राहिले आहेत. त्यांनी 5ही वर्ष लोकसभेमध्ये अतिशय ताकदीने भाजपची आणि मोदीजींची बाजू मांडलेली आहे. पण शेवटी अंतिम निर्णय आमचं पार्लमेंटरी बोर्ड किंवा आमची इलेक्शन कमिटी ती घेते, त्यामुळे त्याबद्दल यापेक्षा अधिक मी काही सांगू शकत नाही.
हर्षवर्धन पाटील.